Shri Swami Samarth. Nisha Raj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण सोमवार चालू आहेत, तर आपण आज सोम सोमवाराची साधी कहाणी ऐकणार आहोत. ऐका सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागे पाही तो तिथं कोणी नाही. त्या भीतीने तो वाळू लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा असा रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेष्टा नाही. स्नान करून येते वेळेस मला कोणी मी येऊ मी येऊ असं म्हणत, मागं पाहतो तो कोणी नाही, ह्याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागं काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्याने काय केलं, रोजच्या प्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी झाला. ए ए असा जबाब दिला. मग काही पाहिलं नाही, चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लग्न लावलं, त्यानं एक घर दिलं. त्यांना काय झालं, श्रावण सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला गेला. तिनं थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवाय बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यामध्ये पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. पुढं दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच घडलं. असं चारी सोमवारी झालं. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघेजण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नाचा. ही रत्न कुठून आली? मनात भिवून गेली. म्हणाली, माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या भेटी आहे. मला तिथं घेऊन चल. पतीसह चालली. मनीशंकराची प्रार्थना केली, मला अर्ध घटकेचं माहेर दे. तो वेळूचं बेट झालं. एक मोठा वाडा झाला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, तर कोणी म्हणे माझी बहीण आली. दास बटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला. जेवण झाली, सासू सासऱ्याची आज्ञा घेतली. दोघे घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयंता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, प्यादे नाहीत, दासी नाहीत, बुट बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे, तिथं हार पडला आहे.
हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्याने विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली, जेवती ताट ढकलून दिली, रत्नांनी भरली, सोन्याची झाली, ती मला देवाने दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले, माहेरची म्हणून सांगितली. शंकराची प्रार्थना केली, अर्धघटकेचं माहेर मागितलं, त्यांनी तुमची खात्री केली, माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.